नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात Gknews marathi. आता बातमी येते पुराच्या पाण्यात वाहून गेल्याची, पाहूया सविस्तर. नांदेड जिल्ह्यात मागील चोवीस तासात झालेल्या मुसळधार पर्जन्यवृष्टीमुळे सर्वच नदी नाल्यांना पूर आला असून तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजताच्या सुमारास सुधा नदीच्या पात्रात पोहण्यासाठी गेलेल्या तरुणापैकी दोन तरुण वाहून गेल्याची धक्कादायक घटना घडली आहे. भोकर तालुक्यात शनिवारपासून जोरदार पर्जन्यवृष्टी होत असून सध्या स्थितीत पावसाचा जोर कायम असल्याने परिसरातील अनेक नदी नाले तुडुंब भरून वाहू लागले आहेत. मागील चोवीस तासात सरासरी पाच मिमी व एकूण सहाशे ब्याऐंशी मिलीमीटर पाऊस पडलेला आहे. तालुक्यात होत असलेल्या मुसळधार पर्जन्य व्यवस्थेच्या पार्श्वभूमीवर तहसीलदार सुरेश घोळवे यांनी तालुक्यातील नागरिकांना सावधानतेचा इशारा दिला असतानाही आज मौजे रेणापूर येथील पाच तरुणसुद्धा नदीच्या पात्रात पोहण्यासाठी गेले असता पाण्याच्या प्रवाहाचा अंदाज न आल्याने त्यातील श्रीनिवास भरत मुळेकर वय वीस वर्षे व यश संदीप भगत वय एकवीस वर्षे हे दोन तरुण वाहून गेले आहेत. हे दोघेही तरुण आई वडिलांना एकुलते एक होते. बाकी तिघेजण नदी पात्रात न उतरल्याने ते बचावले. या तिघांनी आरडओरड करून लोकांना मदतीची हाक दिली. दरम्यान त्यांना मदत मिळेपर्यंत पाण्याच्या तेज प्रवाहात अदृश्य झाल्यापासून त्यांचा शोध तहसीलदार सुरेश घोळवे यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथकाकडून घेण्यात येत आहे. परिसरात स्थानिक नागरिकांकडून या तरुणाचा शोध घेण्यासाठी पराकाष्ठा करत आहेत. काँग्रेसचे नेते बाळासाहेब रावणगावकर यांनी घटनास्थळाला भेट देऊन पाहणी केली. तहसीलदार घोळवेसह पोलीस प्रशासनाचे देखील शोधकार्य मोहीम सुरू असल्याची माहिती तहसीलदार घोळवे यांनी दिली. Bureau report, G K news, Bhokar, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.